करला. बघा, विनाशही माणसाच्या इथे किती महत्वाचा असतो. विनाशही माणसाला अत्यंत उद्यमशील बनवतो. विनाशही माणसाच्यासाठी अत्यंत उपकारक असतो आणि याकरता परमेश्वराचे आभार मानले पाहिजे असं तो म्हणतो. विनाशही किती उद्गारक असतो. विनाश हा अत्यंत महत्वाचा असतो आणि म्हणून मी भगवंताचे आभार मानतो. माझ्या सर्व चुका या विना या अग्नीच्या दहात्मकत्वाखाली जळून खाक झाल्या. आता मी नव्याने उभा राहण्यासाठी सज्ज झालेलो आहे. प्रत्येक गोष्टीकडे पॉझिटिव्हिटीकडे कशा पद्धतीने पाहता येईल हा धडा मी माझ्या आईपासून शिकलो असं तिथं तो नमूद करतो. आणि नंतर अवघ्या केवळ पंधरा दिवसाच्या अंतरामध्ये केवळ पंधरा दिवसाच्या अंतरामध्ये फोनोग्राफ्स नावाचा विषय अतिशय महत्त्वाचा, फोनोग्राफ्स, फोन्स, आणि त्याच्यापासून आता विस्तारित झालेले मोबाईल, बाकी सगळ्या गोष्टी आहे. फोनोग्राफचा तो शोध लावतो आणि हे सर्व शोध लावल्यानंतर तो सांगतो की ही सर्व किमया ही कुणी जर केली असेल तर ती माझ्या मातृस्थानी असलेल्या आईमुळे मला हे प्राप्त झालं, कारण मी देवाचे आभार सुद्धा मानायला तिच्यात मी शिकलो. आज आपण तुटपुंज्या विज्ञानाच्या चार गोष्टी जर शिकलो तर आम्ही देव नाही असं कणखरपणे सांगू लागतो. परंतु हेच शास्त्रज्ञ आपल्याला ज्या वेळेला सांगतात की मी देवाचे बा- उपकार मानतो की मी ज्या वेळेला माझी संपूर्ण एक फॅक्टरी जळाली तर त्यातून मला नवा एक अध्याय सापडला. आणि म्हणून बंधूंनो, अशाच पद्धतीने आज आपल्याला ज्या वेळेला साजन भाऊने आपली गोष्ट सगळ्या सांगायला सुरुवात केली, एकोणीसशे शहाऐंशी साली आ- माझे बाबा सरले, माझ्या डोक्यावरील पितृछत्र हरपलं, त्यावेळेला माझ्या मातोश्रीने मला सर्वस्वपणाने पा मला साह्यही दिलं. विलास भाऊ, त्याचप्रमाणे ज्योतिताई. आणि